नमस्कार मंडळी, आज आपण अक्षर मानवच्या माणसांच्या भेटी या सदरामध्ये भोर तालुक्यामध्ये इयत्ता 12वी सायन्समध्ये प्रथम क्रमांक मिळवलेली विद्यार्थिनी श्रेया लोखंडे हिच्यासोबत गप्पा मारतोय. हिचं पुढं इंजिनिअरिंग करण्याचं ठरतंय, पण तिला शेतकऱ्यांबद्दल जी तळमळ आहे ती आपण श्रेयाकडून ऐकूया. श्रेया, थोडं तुझा परिचय दे, तुझं नाव आणि तू काय शिकलीस, कितवी, किती टक्के वगैरे.
नमस्कार, मी श्रेया लोखंडे. मी इयत्ता 12वीमध्ये 88% सायन्स फील्ड स्ट्रीममधून मिळवलेत आणि मी एका शेतकरी कुटुंबातून बिलॉंग करते. तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांना बाहेरच्या ह्याच्यामध्ये एवढं काही सगळेजण
हां, सगळेजण काय बोलत राहा, जसं वाटेल तसं. सगळे सपोर्ट करत नाहीत.
सपोर्ट करत नाहीत. म्हणजे शेतकऱ्यांप्रती जी तळमळ आहे, म्हणजे आता समजा शेतकऱ्यांनी एखादं पीक लावलं तर त्याला योग्य तो भाव येत नाही.
हं.
म्हणजे आता व्यापारी लोकं काय करतात की आमच्याकडून घेतात जे काही असेल ते, फळं असतील, फुलं असतील किंवा पालेभाज्या असतील, आणि आमच्याकडून कमी दरात घेतात आणि स्वतः जास्त दरात विकतात.
हो.
पण हे चुकीचं आहे ना.
बरोबर.
मग आम्हाला करून तरी काय फायदा आहे? त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप सारी आहे, पण त्याच्यामधून मिळणारा फायदा खूप कमी आहे.
हं.
आणि आता माणसं पण बाहेर गेल्यावरती बार्गेनिंग खूप करतात.
बरोबर.
म्हणजे आता आपण कपडे घ्यायला गेलो किंवा इतर वस्तू घ्यायला गेलो तर तिथं बार्गेनिंग करत नाहीत. जेवढे पैसे मागितले तेवढे देतात आणि मोकळे होतात. पण तेच जर बाजारात आले, एखाद्या शेतकऱ्याकडून काही घ्यायचं म्हणलं तर बार्गेनिंग करून त्याच्याकडून घेतात. मग हे चुकीचं आहे ना. मग आम्ही शेतकऱ्यांनी करायचं तरी काय?
बरोबर.
म्हणजे एवढं सगळं करायचं पण त्याच्यातनं आपल्याला फायदा तर काही नाहीच.
बरोबर.
आणि वर मुलांचे शिक्षण वगैरे असतं, त्याच्या फीस तरी कशा भरायच्या?
बरोबर.
जर आपल्याला काही भेटतच नसेल तर त्याच्यातून उपयोग तरी काय ना? असं वाटतं कधी कधी आपण शेती करतोय, लोक सगळे म्हणतात की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण पोशिंदा आहे एवढं म्हणून चालतं का?
बरोबर.
पण त्याचं खरंच काय त्याची परिस्थिती आहे हे पण त्यांनी पाहिलं पाहिजे ना, असं मला वाटतं.
मग दवाखान्यांबद्दल काय मत आहे तुझं?
दवाखान्यांबद्दल म्हणतात तर शेतकऱ्याचं सांगितलं तर तो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, ऊन ताण काही न बघता शेतीमध्ये काम करत असतो. त्याला किती बीपी आहे, त्याला किती शुगर आहे, हे काहीच बघत नाही असं.
बरोबर.
तर माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांसाठी खास करून की काहीतरी सोय केली पाहिजे की ज्याच्याकडून डॉक्टरकडे जायचं असेल म्हणा तिथं तर त्यांना थोडं काहीतरी सवलत दिली पाहिजे.
बरोबर.
रगड सवलती आहेत पण त्या खरंच आपल्यापर्यंत पोहोचत आहेत का हे काही हे नाही आहे असं.
हो. बघितलं. सांगू शकत नाही. बरोबर आहे. मग तुला काय वाटतं की याच्यात स्वतः शेतकऱ्यांनी काय स्वतः बदल केले पाहिजे या व्यवस्था बदलण्यासाठी?
शेतकऱ्यांनी असं स्वतःहून मी काय एवढं सांगू शकत नाही, पण तरीसुद्धा त्यांनी स्वतःकडं पण लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. आता का कितीतरी लोकं असतात की ज्यांना खूप वेगवेगळ्या प्रकारचे मोठ्या ह्याचे आजार असतात, पण त्यांना कळतच नाही. फार लास्ट स्टेजला आल्यावरती कळतं की आपल्याला बाबा हा आजार होता, पण तेव्हा आपल्याकडे पैसे नसतात. खूपदा असं होतं की आता माझी आजी वगैरे बाप्पा वगैरे आजारी असतात, पण कुठं जायचं म्हणलं आजीला वाटतं की आपण दवाखान्यात गेलो तर आपले खूप पैसे जातील तिथं जायला, म्हणून ती अंगावर काढत राहते. पण तिला किती त्रास होते ते आम्हाला दिसतं, पण ते बोलून दाखवत नाहीत. तसं शिक्षणाच्या बाबतीतही तसंच आहे. आता आमच्या फीज भरायचं म्हटलं तरीसुद्धा कुठून कुठून पैसे गोळा करून आमच्या फी भरतात हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं असं वाटतं की शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, शेतकऱ्यांसाठी सरकारने काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर. पण मग शिक्षण ही खरंच महत्त्वाची गोष्ट आहे. तर मग शिक्षणामध्ये सुद्धा एवढा बाजार नाही झाला पाहिजे शिक्षणाचा. फीज ह्या योग्य पद्धतीनं घेतल्या गेल्या पाहिजेत असं तुला वाटतं का?
हो.
तर मग त्यावर तू शिक्षण देणाऱ्या संस्थांना तू काय आवाहन करशील, काय मदत मागशील?
शिक्षण देणाऱ्यांच्या बाबतीत म्हणाल तर ते पण खूप साऱ्या सुविधा काढतात की बाबा मुलांना शिक्षण एवढ्या ह्याच्यात मोफत देतो, तेवढ्या ह्याच्यात मोफत देतो. पण बाहेर जाऊन आपण डॉक्टर, इंजिनियर्स बनण्यासाठी जे आपले कोर्सेस आहेत, डिग्री आहेत, त्याच्या फीज बघितलं तर लाखात आहेत आणि आपल्या शेतकऱ्याचं वर्षाचं उत्पन्न पण लाखभर असतं. मग अशा शेतकऱ्यांनी काय करायचं की तिथं फीज कशा भरायच्या, हे मोठं आव्हानच आहे ना त्यांच्यासमोर.
बरोबर. बरोबर.
मग त्यांच्यासाठी काहीतरी त्यांनी योजना काढल्या पाहिजेत. माहिती आहे मला की स्कॉलरशिप्स वगैरे भेटतात, पण एवढ्या पण प्रती नाही भेटत की त्यांना आपण आपली फी भरू शकू. तर शिक्षण जे असे सुविधा प्रोव्हाइड करतात त्यांनी खरंच असं बघितलं पाहिजे की तुम्ही शेतकरी आहात तर तुम्हाला तुमचे किती उत्पन्न भेटतंय, त्यातून तुम्हाला तुमच्या मुलांना शिक्षण देण्याप्रती किती फीज हां खर्च होतोय, ते तुम्ही सगळं बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
खर्च होतोय. बरोबर. मग तू एक आता सामान्य कुटुंबातली विद्यार्थिनी म्हणून पुढं शिक्षण घ्यायला जाताना जेव्हा चांगल्या कॉलेजेसमध्ये शिक्षण घ्यायचं तू स्वप्न बघतेस, त्यावेळी तुझ्या समोर पहिल्यांदा काय येतं चित्र? म्हणजे आधी अडचणी समोर येतात का त्याच्या सुविधाच समोर येतात, किंवा दडपण येतं का आनंद व्यक्त करता येतो पुढं शिक्षण व्यवस्थेचा विचार केला तर?
असं म्हणायला गेलं तर माझ्या मनात म्हटलं तर पहिल्यांदा माझ्या घरचे घरचे आणि त्यांची परिस्थिती, म्हणजे आम्ही आत्ता कसं काय हे करतो. कधीतरी होतं असं की आम्हाला चांगला फायदा झाला बाबा आणि घरात सगळं आनंदी वातावरण आहे. पण नेहमी मला हेच वाटतं की आता मी किंवा माझे आई-वडील ज्या परिस्थितीत आहेत, पुढचे माझ्या भाऊ-बहीण त्याच्यात नसावेत. मला पण वाटतं की माझ्या भाऊ-बहिणींनी इंग्लिश मीडियमला शिकावं, पण तेवढं फी भरायची हे नसतं, त्यामुळं आम्ही नाही करत.
बरं.
मग असं वाटतं की पुढं जाऊन आपण एवढं काहीतरी चांगलं शिकलं पाहिजे की ज्याच्यातून आत्ता तरी माझ्या मते मी पॅकेजेसचाच विचार करते की नाही का, आपल्याला जर चांगलं पॅकेज भेटलं तर आपण घरच्यांना आपल्या चांगली परिस्थिती, चांगल्या पद्धतीचं सगळं अनुभवून देऊ शकतो.
बरोबर. बरोबर.
माझ्या भावा-बहिणींना पाहिजे तसं शिक्षण मी जेवढा फीज लागतील तेवढा भरून मी हे करेल असं मला वाटतं. म्हणून मला वाटतं की मी अजून छान चांगल्यातलं चांगलं शिक्षण घ्यावं. आता मी आत्ता इंजिनिअरिंग करायचं म्हणते, पण माझं पहिल्यापासून स्वप्न होतं की UPSCची तयारी करायची. पण त्याला पण खूप वर्ष जातील किंवा किती वेळ कष्ट करावे लागतील ते मला माहिती आहे सगळं. पण तरी आत्ता माझं एम आहे की मी इंजिनियर व्हावं, त्यातून चांगलं प्लेसमेंट वगैरे भेटावी आणि नंतर UPSCची पण तयारी मी करणार आहे.
म्हणजे सामान्य कुटुंबात असल्यामुळं जी झळ तुला लागली, आर्थिक असेल किंवा कुठल्याही परिस्थितीची, तर त्याच्यामुळे तुला तुझं भविष्यातलं शिक्षण हे किती तुला नोकरीमधून पॅकेज देऊ शकतं हा तुझ्या डोक्यात आत्ता विचार येतो. खरं तर संशोधन वृत्ती विद्यार्थ्यांमध्ये आधी जोपासली गेली पाहिजे, नंतर नोकरी आणि त्याचे पगार याचा विचार यायला पाहिजे, बरोबर? पण आत्ताच्या शिक्षण व्यवस्थेनं एवढा बाजार करून ठेवला, इतकी महागाई करून ठेवली की त्याच्यामुळं जे विद्यार्थी खरंच शास्त्रज्ञ म्हणून पुढं घडू शकतात ते एक नोकरदारच होण्याचं स्वप्न बघतात, असं तुला वाटतं का?
हं.
तर मग तुला वाटतं का संशोधन वृत्ती विद्यार्थ्यांमध्ये जागृत झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
हो, खरं तर विद्यार्थ्यांनी जर एखादा चांगला अभ्यासू विद्यार्थी असेलच, त्याला इंटरेस्ट असेलच पुढं, तर त्यांनी नक्कीच त्याला जे आवडायचं आहे ते त्यांनी केलंच पाहिजे. आणि जर घरची परिस्थिती चांगली असेल तर त्यांनी काय हरकत आहे चांगले शिक्षण घेण्यामध्ये, पुढं त्याचं करिअर घडवण्यामध्ये काहीच फरक नाही. आणि शेतकऱ्याची मुलं असली म्हणून काय झालं, त्यांनीसुद्धा त्यांना पण हक्क आहे चांगलं शिक्षण घेण्याचं. ते पण काही मुलं आहेत जी चांगलं शिक्षण घेतात, आपल्या आई-वडिलांचं नाव मोठं करतात. मलाही तसंच वाटतं की घरच्यांचं सगळं चांगलं व्हावं, त्यांना माझ्याप्रती आनंद वाटावा म्हणून मी पण तसंच करते. मुलं आहेत जी चांगलं शिक्षण घेतात, आपल्या आई-वडिलांचं नाव मोठं करतात. मलाही तसंच वाटतं की घरच्यांचं सगळं चांगलं व्हावं, त्यांना माझ्याप्रती आनंद वाटावा म्हणून मी पण तसंच करते.
बरोबर बरोबर. धन्यवाद श्रेया. या भारतातल्या आणि जगातल्या सगळ्यात सामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांची प्रतिनिधी म्हणून मला आता श्रेया लोखंडे बोलताना जाणवते, कारण हे दुःख फक्त एकट्या श्रेयाचं नाही आहे. ह्या जगात अशी खूप मुलं आहेत की ज्यांना स्वतःच्या आयुष्याबद्दल इतकी काळजी, इतका संभ्रम निर्माण झालेला आहे. तर या संभ्रमातून बाहेर येण्यासाठी म्हणून आपण एक सुज्ञ नागरिक म्हणून या मुलांच्या भवितव्यासाठी, एका शाश्वत आयुष्यासाठी जर काही प्रयत्न करू शकत असाल तर आपण नक्कीच आमच्या AKSHAR MANAV संघटनेकडे म्हणजे कुटुंबाकडे संपर्क करा. त्यासाठी आपण एकत्रित येऊया आणि या शिकण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल आयुष्य आपण तयार करण्यासाठी काही योगदान देऊया, असं मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.